कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम पुन्हा एकदा रक्ताने माखले आहे. शांत आणि नयनरम्य बैसारन व्हॅली परिसरात मंगळवारी दुपारी जो भेसूर रक्तपात घडला त्याने केवळ काश्मीरच नाही तर संपूर्ण देशाला आणि जगालाही हादरवून सोडले आहे. सत्तावीस निष्पाप जीव क्षणात संपले. उत्तर प्रदेशातील शुभम द्विवेदीला त्याचे नाव विचारून डोक्यात गोळी मारण्याची क्रूरता आणि त्यानंतर इतर पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार करण्याची माथेफिरूपणा हे कृत्य माणुसकीवरीलच हल्ला केल्याचा निषेधार्थ महाड शहरांमधून सकल हिंदू समाज यांच्या वतीने भव्य अशी रॅली काढत पाकिस्तान मुर्दाबाद, जय शिवाजी, जय भवानी, भारत माता की जय अशा घोषणा देत अशा घोषणा देत महाड शहरातून भव्य अशी रॅली काढण्यात आली. यावेळी हजारोंच्या संख्येने महाडकर उपस्थित राहून अतिरेक्यांनी पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्यातील मृत झालेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
काय भारतीय संसदेवरचाही हल्ला असेल, पण ह्या वेळचा जो दहशतवादी हल्ला आहे हा संपूर्णपणे वेगळा, प्रत्येक माणसाची स्क्रुटिनी करून वेगळं करून धर्म विचारून त्याला मारलं गेलेला अशा प्रकारचा हा जगातले फार मोजके हल्ले अशा प्रकारे दहशतवादी झालेले आहेत, त्यातला हा हल्ला आहे. आणि हा हल्ला त्यामुळेच अतिशय वेगळा आहे, नृशंस आहे, अत्यंत टीका करण्यासारखा आणि गर्हणीय आहे. पण ह्याचबरोबर हिंदू समाज म्हणून आपण यातनं काय शिकायचं हेही आपण हिंदू समाज म्हणून एकत्र येऊन ठरवलं पाहिजे. ज्या क्षणी हिंदू समाज म्हणून आपण वेगळे होतो त्या क्षणी आपली ताकद संपते हे या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. समाज म्हणून आपलं अस्तित्व टिकवणं गरजेचं असेल तर समाज म्हणून एकत्र राहणं हे गरजेचं आहे. आपल्याच देशामध्ये पश्चिम बंगाल असेल, मणिपूर असेल, आसाम असेल, अनेक ठिकाणी हिंदू माणसं वेचून वेचून मारली जाणं ह्या परत दुर्दैव हिंदू बहुसंख्य असलेल्या देशामध्ये नाही. खरं तर हिंदू धर्म हा परंपरेने सहिष्णू आहे. अगदी आपली हिंदू धर्माची किंवा हिंदू व्यक्तीची भावना किंवा व्याख्या सुद्धा आपण म्हणताना म्हणतो ती आ सिंधू सिंधू पर्यंत, सिंधू नदीपासून सिंधू सागरापर्यंत राहणारे सर्वजण हे हिंदू, त्याची पूजा पद्धती कुठलीही असली तरी चालेल, तो हिंदू असं आपण मानतो. सगळे मानतात का हा खरा प्रश्न आज आपण एकमेकांनी सगळ्यांना विचारला पाहिजे.